आता बोलू का?
हा, काय झालं?
अहो अहो, कसल्या रोडने आणलंय. एक तर पूजाला आधीच उशीर झालाय आणि तुम्ही तुमचा ना लय बाबा अवघड आहे.
काय उशीर झालाय?
मग मरणाचा उशीर झालाय, हजार वेळा सांगितले लवकर जायचं तर. अहो अहो, आता काय झालं?
मला काय माहित काय झालंय.
तुम्हाला तर कारणच पाहिजे माझ्या घरी लेट जायचं म्हटल्यावर. आता काय झालंय?
मला कारण पाहिजे आहे ना.
हा मग तुम्हाला माहिती होतं ना मला किती अर्जंट जायचंय, कशाला ह्या रोडने आणलं बरं? तिकडून चांगला रोड होता ना.
अरे पण कमी तिकडून जास्त अंतर आहे, इकडून जास्त आहे. लवकर जायसाठी तिकडून आलो ना.
काय झालं बघितलं ना आता, हे असल्या खडम्या फडम्या रोडने आणलं ना असंच होणार.
तुला माहिती काय झालं?
काय मला काय माहिती आता, तुम्हालाच माहिती ना. मी काय आता गाडीचं
मग बडबड बंद कर ना, मग बघतो ना मी काय झालं.
बडबड बड कमी कर. दरवेळेस आहे बाबा तुमचं, माझ्या घरी जायचं म्हणलं ना तर कायमचं तसलंच नखरे तुमचे तसले.
सदा तू सदा ना कदा असंच असतंय.
माझं असतं का तुमचं असतं? असली खिडमी गाडी घेतली, नवीन पण घेत नाहीत तर कसली किती दिवस झाली.
नाही तो आता बडबडच करणार आहे, गाडी नीट करू मी.
करा ना मग लवकर नीट, माझ्यासोबत बोल.
मग बडबड बंद कर ना मग.
मी कुठं काय म्हणते का? म्हणलं नाही तरी पण तसंच करतात.
नाही म्हणली फक्त म्हणून दाखवलं.
आता पूजाला जायला किती लेट होईल बरं? माझ्या घरच्यांनी घर घेतलेलं पण बघवत नाही ना, त्याच्यामुळेच लेट जायचं तुम्हाला.
मला कसं बघून, मला कुठं घरी आहे? मी असाच राहतो उघड्यावर आहे ना.
हा बरोबर आहे, त्याच्यामुळेच असं आहे. अरे चला ना राव, किती उशीर झाला बरं.
नाही होते तुझी बडबड करून. हं. मला म्हणते तुझ्या घरच्यांनी घर घेतलं, मग आम्हाला घरच नाही जसं काय.
तुम्ही किरकिर नका घालू बरं का. एक तर आधी साडी पण नाही घेऊन दिली पूजाला चांगली, एक तर चाललोय लेट, सगळे लोक माझी वाट बघत असतील तिकडे पाहुणे.
काय झालंय बाबा?
तुम्हालाच माहिती काय झाले काय नाही. मला ना लय राग येतो बाबा, मला तर असं वाटतं मी पाय पाय गेले तरी पोहोचल तुमच्या आधी.
बरं जा जा पाय पाय.
बरं जा आता, आवरा ना, माझ्यासोबतच किरकिर घालत बसणार का?
अरे मग तू जर बंद केले बाडबाड तरच होईल ना गाडी चालू.
आता माझ्या तोंडाने नीट करणार का तुमच्या हाताने नीट करा ना.
एवढं कळतंय मला पण त्यात.
बसले परत, काय झालं ते नाही बघायचं.
आता नीट केली ना बस.
झाली का नीट?
हा
मग कधी सांगणार बरं? लवकर चला.
नाही होते तुझी बाडबाड बंद.
हा होऊ दे चौथीची बडबड चालू, पटकन चाला बरं, एक तर उशीर झालाय मला. बघितलं का दरवेळेस ते तसंच आहे बाबा, तुमच्यासोबत कुठं जाणं म्हणजे चुकीचं आहे. लयच अवघड आहे बाबा तुमचं, सकाळी लवकर उठायचं नाही म्हणून उशीर झालाय.
एवढं काय झालं तुला? मला काय कळा नसला का?
हो एवढं काय म्हणजे 11 वाजता जायचं होतं, आता 1 वाजलाय, 2 तास लेट झाले बरं आपल्याला.
मग ही तुला आधी नव्हतं कळत.
आधी नव्हतं म्हणजे मी सकाळपासून आवरून बसले.
तुझं चाललंय तिथं घरातलं बी नीट करण काय करण.
हा आहे का कोणी नीट करायला तुमच्या घरातलं? कोणी मदत करत नाही. बरं जाऊ द्या ना यार, बघा ना काय झालंय.
नाही नाही आता मीच करतो उद्यापासून भांडे फिंडे घासायला लागतो मी.
तुम्ही किरकिर घालू नका बरं का, मला जायचंय, उशीर झालाय.
बरं ढकल गाडी, ढकल थोडी.
आता गाडी मी ढकलू का?
मग कोण ढकली ना आता इथं आहे का आपण दुसरं सोडून दुसरं कोण दिसतंय का तुला?
तुमच्या घरच्या कोणाच्या कार्यक्रमाला चला ना, मग सांगते तुम्हाला असले नखरे केल्यावर.
ढकल थोडी. हा, ढकल ढकल की खाल्लंय ना दोन्ही हाताने ढकल.
मला ढकलत नाही गाडी. हा खाल्लंय ना लय मोठं, जसं लय खाऊ पिऊ घालताय चांगलं मला.
हा ढकल ढकल, लय भारी ढकली ढकल.
अरे देवा, उठ तुम्ही, उठा बरं, तुम्ही ढकले त्या, मी जाते माझी माझी पाय पाय.
आणि चल तू हो पुढं, हो ना पुढं.
हा हो पुढं. एवढं म्हटलं आधीच सांगायचं ना, तुमची वाट नसते बघत बसली, गेली असती माझी माझी मी.
अय टोक इकडे
काय आता?
गाडी ढकल, आपण कितपर्यंत जाऊ ना.
हा गाडी ढकल, जसं काय मला माझ्या उपकारासाठीच आले तो.
नाही तुझ्या उपकारासाठी मग कोणाचा माझ्या घरचा कार्यक्रम आहे काय तवा?
मग हा आता आलं का नाही? माझ्या घरचा कार्यक्रम असला तरच तुम्हाला असे प्रॉब्लेम येतो, तुमच्या घरचे असला नाही येत एवढा कार्यक्रम. चला बरं तुम्ही.
आमच्या घरचे असल्यावर गाडीच नाही न्यावं लागत कुठं, घरीच असतंय.
हा घरीच असते. तुका पाहुणे रावळे काय घरीच राहतात का तुमचे? लांबच राहतात ना?
मग पाहुण्या रावळ्याला टू व्हीलरवर जातोय आणायला.
हा तेव्हा तुमची फोर व्हीलर असेल, आमच्या कार्यक्रमाला जायला म्हणजे असते टू व्हीलर घेऊन येतात, हाय का नाही? थकले आणि झाले. मी जाते बाबा, तुम्हीच बसा, तुम्हीच जाता.
तो ऐकत का नाही? ऐक की.
मग आता किती वेळ झालंय बरं, गाडी पण नीट करा.
आता काय चाललंय सांगतोय ना झालं ती नीट म्हणून.
मग काय झालं बरं? आता नीट झाली मग आता काय झालं परत?
परत काय झालं मला तरी काय माहिती.
लय अवघड आहे ग देवा, ह्या माणसाच्या माणसाच्या नादीच नाही लागायला पाहिजे. मी माझी माझी गेली असते सकाळी बसनी.
मग जा तुझी तुझी नाही जा जा.
हा नाही जातेच मी आता माझी माझी. जावा नका येऊ तुम्हाला, नाहीतर कारणच हवंय तसं पण माझ्या घरी.
तुला लय हवस आली काय रे एकटीला जायची?
मग तुम्हाला चला म्हणते ना, तुम्ही येताय का बरं? किती बरं नखरे करताय तुम्ही?
नाही नाही बर बर तू जा, मग मी माझ्या पद्धतीने जातो आता.
कुठं जातात तुमच्या पद्धतीने?
जातो मी चाललो माझ्या घरी.
थांबा, मी ना थांबा.
नाही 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 काय थांबा.
हे काय कोणती पद्धत आहे?
नाही नाही माझं मी जातो जातो तुला.
मला माझ्या घरी जायचंय ते तुम्ही तर तसंच करता बरं.
मग तू नीट निघाती चलत.
गाडीला बघावं काय झालंय माझ्यासोबत किरकिर घालण्यापेक्षा.
हा मग मी पण तीच म्हणतोय, तो तोंड बंद ठेवलं तर डोकं जागी होईल ना तिथं बघायला.
बघा काय झालंय. उन्हात तानाच एक तर बाई किती ग अवघड आहे.
नाही जातो मी, जातो.
हा जा ना जा, तुम्हाला कारणच पाहिजे बाबा.
मग तू काय ऐकत नाही?
मग ऐका काय करा बा, हसत आहेत खुशाल, तुम्हाला लाज पाहिजे.
बर चल, रड नको, बस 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 की.
माझी तळतळ दिसत नाही तुम्हाला. आता गाडी तर चालू करा.
अरे बस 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 ना जा रे.
बस बस मुद्दामच पाडली असेल पण मला तर असं वाटायला लागले आता. बघा बरं आता चालू झाली काही न करता. मग मी लय मारायला असं केल्यावर मला उशीर होतोय यार. मग चला घरी, मी तुमची किरकिर सगळंच काढते.
हस एकदा मग जाऊ. आणि चल घरी, चल घरी.
घरी नाही, इकडे जायचंय आपल्याला, इकडं.
कुठं नाही चल ना घरी.
मग झालं का? मला माहित होतं कार्यक्रमाला न्यायचं नाही, डायरेक्ट सरळ सरळ सांगायचं ना. बरं आता माझं ना मला चक्कर यायला लागली, पटकन चला घरी.
नाही न्यायचं मग जायचं का नाही? हा चल घरी.
इकडं नाही हो, इकडं माझ्या घरी चला.
बर बर चल.
माणसं ना धन्य आहे बाबा ह्या माणसावर.